महाराष्ट्रामध्ये सध्या गणपती बाप्पाच्या आगमनाचे वेध लागलेत, पण माझ्या मागे आत्ता जे बघताय तुम्ही त्याचे वेध महाराष्ट्र गेल्या कित्येक दिवसांपासून वाट पाहत असलेल्या प्रश्नाचे आहेत. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका कधी होणार याच प्रश्नाचं उत्तर सगळेजण शोधतायत, पण आता ते लवकर मिळेल अशी शक्यता आहे. त्याचं कारण आहे आजपासून जवळपास महिनाभरानंतर राज्यामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. अशा चर्चा राजकीय वर्तुळात सध्या जोरदार सुरू आहेत आणि एवढंच नाही तर निवडणुकी अगोदरच्या पेंडिंग फाईल्स क्लिअर करण्याची लगबग सध्या सगळ्या विभागांमध्ये सुरू झाली आहे. जर खरंच असं झालं तर ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागेल आणि नोव्हेंबरमध्ये निवडणुका आणि त्यानंतर डिसेंबरमध्ये राज्यामध्ये सरकार स्थापन होण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका केव्हा लागणार हा प्रश्न सर्वात जास्त चर्चेला येऊ लागला जेव्हा महाराष्ट्राबरोबर होऊ घातलेल्या हरियाणा विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या, जम्मू काश्मीर विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या, मात्र महाराष्ट्राच्या विधानसभाच्या निवडणुकांचा कार्यक्रम घोषित झाला नाही. त्यामुळे निवडणुका पुढे ढकलल्या जातील अशी शक्यता व्यक्त केली जात होती. पण या निवडणुका कुठपर्यंत पुढे ढकलल्या जाणार याबाबत मात्र कोणतीही शाश्वती नाहीये. मात्र आत्ता ज्या चर्चा समोर येत आहेत त्यानुसार ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागेल आणि नोव्हेंबरमध्ये निवडणूक होऊन डिसेंबरमध्ये सरकार स्थापन होईल अशी शक्यता आहे. त्यामुळे आजपासून जवळपास महिन्याभरानं आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आता आचारसंहिता नेमकी केव्हा लागू शकते? 9 ऑक्टोबरला आचारसंहिता लागू शकते. जर 9 ऑक्टोबरला आचारसंहिता लागली तर निवडणुका 24 नोव्हेंबरला होऊ शकतात, कारण आचारसंहिता लागल्यानंतर सगळ्या पक्षांना प्रचारासाठी 45 दिवसांपर्यंतचा वेळ दिला जातो आणि तसं असेल तर 9 ऑक्टोबरला आचारसंहिता लागल्यावर 24 नोव्हेंबरला निवडणुका होऊ शकतात आणि सरकार स्थापनेची प्रक्रिया डिसेंबरमध्ये पूर्ण होऊ शकते. खरं तर महाराष्ट्र विधानसभेचा हा कालावधी 26 नोव्हेंबरला संपतोय, त्यामुळे नियमानुसार 26 नोव्हेंबरच्या अगोदर नवं सरकार स्थापन होणं गरजेचं आहे. मात्र अजूनही महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका घोषित झालेल्या नाहीयेत, त्यामुळे जर 9 ऑक्टोबरला आचारसंहिता लागू झाली तर डिसेंबरमध्ये महाराष्ट्राचं नवं सरकार अस्तित्वात येईल. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी माझे दोन सहकारी आत्ता माझ्यासोबत आहेत. मुंबईहून रौनक कुकडे माझ्यासोबत आहेत आणि पुण्याहून राहुल कुलकर्णी माझ्यासोबत आहेत. सुरुवातीला रौनककडे जाते. रौनक, चर्चा तर जोरदार सुरू आहेत की ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागेल आणि डिसेंबरपर्यंत महाराष्ट्राचं सरकार स्थापन होईल. मात्र या चर्चांमध्ये तथ्य कितपत आहे आणि ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागणं हे सत्ताधारी आणि विरोधक या दोघांच्याही दृष्टीनं किती महत्त्वाचं असणार?
मुख्यतः कविता, जर आपण बघितलं तर 2 दिवसापूर्वीच राज्याचे प्रमुख एकनाथ शिंदे यांनी एक संकेत दिले होते की नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ शकतात आणि राजकीय वर्तुळात ज्या पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत त्यावरनं असा अंदाज बांधला जातोय की साधारणतः ऑक्टोबर महिन्याच्या 8 किंवा 9 तारखेला आचारसंहिता लागू शकते आणि 26 नोव्हेंबरच्या आधी विधानसभा निवडणुकीचा जो विधानसभेचा जो कालावधी आहे तो संपण्याच्या आधीच निवडणुका होतील आणि लगेच परिणाम देखील घोषित होतील. मात्र सरकार बनवण्यासाठी जो वेळ राजकीय पक्षांना पाहिजे असतो तो कदाचित फार मिळेल अशी अपेक्षा जी आहे ती त्यांना मिळणार नाही, अशा पद्धतीची अपेक्षा जी आहे ती व्यक्त केली जात आहे. कारण 26 नोव्हेंबरच्या आधी जर सरकार अस्तित्वात आलं नाही तर कदाचित राष्ट्रपती शासन देखील लागू शकतं, अशा पद्धतीची देखील चर्चा जी आहे राजकीय वर्तुळात आहे.
हां
त्यामुळे निश्चितपणे जे एकंदरीत मंत्रालय परिसरात असेल किंवा ज्या पद्धतीचं वेगवेगळ्या विभागांमध्ये फायली काढण्याचं काम सुरू आहे, वेगवेगळे निर्णय सरकारच्या वतीने घेतले जात आहेत, हे सगळं बघता लवकरात लवकर या संपूर्ण प्रक्रिया सरकारला पूर्ण करायची आहे. कारण सरकारला साधारणतः याचा अंदाज आहे की कदाचित निवडणूक आयोग ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा 8 तारखेपर्यंत या संदर्भात घोषणा जी आहे ते करू शकते. त्याच्यामुळे आतापर्यंत जी चर्चा होती की निवडणुका पुढे ढकलल्या जातील का, पण तसं परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळत नाही. कारण सत्ताधारी अनेक नेत्यांचं असं म्हणणं आहे की असं जर झालं तर निश्चितपणे याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट सरकारवरच पडू शकतो.
हां हां
त्यामुळे असं होईल असं कदाचित जे आमदार आहे सत्ताधारी पक्षाचे त्यांचं असं मत आहे.
रौनक, तुम्ही राहाच आपल्यासोबत. राहुल कुलकर्णी सुद्धा आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. राहुल, निवडणुकीची आचारसंहिता ऑक्टोबरमध्ये लागणं हे विरोधकांच्या दृष्टीनं आणि सत्ताधाऱ्यांच्या दृष्टीनं काय काय मुद्द्यांवर महत्वाचं ठरतं?
एक आधी आपण यातल्या प्रशासकीय पातळीवरची जी तयारी आहे ती काय काय झाली ते एकदा लक्षात ठेवू, कारण जेवढे राजकारणी हुशार असतात, आपले कयास बांधत असतात, तेवढंच प्रशासन चाणाक्ष असतं. आता जसं रौनकने सांगितलं त्याप्रमाणे जेवढे म्हणून मंत्रालयातले इनपुट्स येत आहेत ते तारीख सांगतायत 8 तारखेला कदाचित महाराष्ट्रात ही आचारसंहिता लागू होईल, कारण प्रशासनाची तयारी पूर्ण झालेली आहे. आपल्याला कल्पनाच आहे की आपल्या मतदार याद्या ह्या अपडेट झालेल्या आहेत, जवळपास 17 लाख नवे मतदार जोडले गेले. ज्या हरियाणामध्ये निवडणुकीचा रिझल्ट लागणार होता तो आता 4 दिवसासाठी पुढे ढकललेला आहे. साधारणपणे कार्यपद्धती केंद्रीय निवडणूक आयोगाची अशी असते की निवडणूक आयोग ज्या राज्यामध्ये हे निवडणुका घ्यायच्या आहेत त्याची आधी पाहणी करतो, जसं त्यांनी जम्मू काश्मीर आणि हरियाणामध्ये केलं.
हो
असं सांगितलं जातं आहे की एक प्रकारचे संकेत केंद्रीय पातळीवरून महाराष्ट्राच्या निवडणूक यंत्रणेला मिळालेले आहेत की जसा हरियाणाचा निकाल लागेल तसा लगोलग केंद्रीय निवडणूक आयोगाचा महाराष्ट्रामध्ये दौरा होईल आणि मग पहिल्या आठवड्यात ऑक्टोबरच्या 8, 9 आणि 10 त्यातल्या त्यात 8ची अधिक शक्यता सांगितली जाते आहे, ती तारीख महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता घोषित होईल. नियमाप्रमाणे 45 दिवसाचा कालावधी मिळतो. जेव्हा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा शपथविधी झाला होता त्या शपथविधीला बहुमत जेव्हा सिद्ध करायचं होतं तेव्हा ते प्रकरण हायकोर्टामध्ये गेलं आणि हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे जे सरकार कोसळलं 72 तासाचं आणि नवं सरकार अस्तित्वात आलं, ती तारीख आहे 26 नोव्हेंबर 2019. आता या दिवशी जेव्हा सभागृह अस्तित्वात येतं त्यानंतरच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये लोकनियुक्त सरकारचा कालावधी असतो.
हो.
तो कालावधी ऑब्व्हियसली 26 नोव्हेंबर 2024ला संपणार आहे आणि तो जर कालावधी संपला, जसं उल्हास बापट यांनी आपल्या मुलाखतीमध्ये म्हटलं की हा कालावधी संपल्यानंतर ऑब्व्हियसली राष्ट्रपती राजवट लागू होते आणि त्यातला केंद्रीय पातळीवरती सगळा कारभार होणार असल्यामुळं या तीनही घटक पक्षातला जो सर्वात मोठा घटक पक्ष आहे तो भारतीय जनता पार्टी, त्यांच्या हातामध्ये हा कारभार जाऊ शकतो. आणि म्हणून मित्रपक्षाची सुद्धा फारशी ही इच्छा नसावी की अशा पद्धतीनं केंद्रीय पातळीवरती राज्याचा कारभार व्हावा.
हा हा
पण आत्ता जे आपल्याला इनपुट्स मिळत आहेत त्यानुसार महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे 9, 10, 8, 9 आणि 10 या दिवशी निवडणुका घोषित होतील. 45 दिवसाचा व्यवस्थित कालावधी मिळेल. 2 टप्प्यामध्ये कदाचित ह्या निवडणुका पार पाडल्या जातील आणि 24 तारखेपर्यंत ही सगळी प्रक्रिया पार पडून 26 तारखेला जे नवं सरकार अस्तित्वात येणं अपेक्षित आहे तसं ते होईल. जसं रौनकने मगाशी सांगितलं आणि मुख्यमंत्री स्वतः म्हणाले त्याप्रमाणे त्यांच्याच बोलण्यातनं हे सुतोवाच आलेलं आहे की 2 महिन्यामध्ये ही सगळी निवडणुकीची प्रक्रिया होईल. आपण बघतोय की सगळे राजकीय पक्ष तयार आहेत, सगळ्यांना याची कल्पना आलेली आहे. कालच पुण्यामध्ये काँग्रेस पक्षाचा विभागीय मेळावा झाला, अजित पवार महाराष्ट्र दौरा करतायत, शरद पवार 3 दिवसाचा कोल्हापूरचा दौरा आटोपून सोलापूरमध्ये दाखल झालेले आहेत. सगळ्या राजकीय पक्षांना याची पूर्ण कल्पना आहे की कुठल्याही क्षणी, कारण म्हणजे यावेळेला तारीख फार स्पेसिफिक ठरली, त्याचं कारण जे बॅटल लाईन तयार झालेलं आहे त्या बॅटल लाईनमध्ये इकडे 3 पक्ष आणि इकडे 3 पक्ष आहेत. प्रत्येकाला आपल्या आपल्या जागा वाटपांचाही प्रश्न मिटवायचा. आणि माझी माहिती ही आहे की ही तारीख लक्षात घेऊनच दोन्ही बाजूच्या प्राथमिक जागा वाटपांची चर्चा सुद्धा पूर्ण झालेली आहे.
हो.
महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीनं महत्त्वाची गोष्ट काय तर प्रशासनिक कामं, ती सुद्धा मंत्रालयातले अधिकारी असं म्हणतात की फायलीचा निपटारा फार वेगात सुरू आहे आणि तो निपटाराच सजेस्ट करतो. मी जे म्हणालो की प्रशासन अत्यंत चाणाक्ष असतं, ते दाखवतं आहे की 8, 9 आणि 10 यापैकी एका दिवसामध्ये ही आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. अर्थात या शक्यता महाराष्ट्रात 2019 नंतरची जी काही राजकीय परिस्थिती तयार झालेली आहे त्यानंतर अनेक शक्यता ह्या मावळल्या, पण ही प्रशासनिक बाब असल्यामुळं आणि त्यात घटनेचा संदर्भ असल्यामुळं या तारखाबद्दल मंत्रालयामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये असं म्हटलं जात आहे की हो, याच दिवशी ही आचारसंहिता लागेल. अनेक प्रश्नाची उत्तरं मला वाटतं आपल्या NDTVच्या या ब्रेकिंग बातमीतनं आपण महाराष्ट्राला दिलीत.
अनेक प्रश्नांची उत्तरं दिलीत आणि प्रशासनिक बाब जेव्हा पुढे जाते किंवा प्रशासनाची कामं जसं तुम्ही सांगितलं पुढे जाते, त्याला फक्त लोकांच्या दृष्टीनंच महत्त्व नसतं, राजकीय दृष्टीनं सुद्धा महत्त्व असतं. कारण एकदा काही कामं सुरू झाली की महाराष्ट्रात कोलांट्या उड्या कोण कोण कसं कसं कुठे कुठे मारतंय त्याचंही चित्र आपल्या सगळ्यांच्या समोर असेल. तुर्तास धन्यवाद रौनक आणि राहुल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.